नमस्कार. सध्या तरी एक चॅनलचं नाव घेत नाही, तुमच्या पुढे चार चार चॅनल आहेत. तर प्राध्यापक eshwar munde आहेत, आपण पण रेसमध्ये होतात majalgaon विधानसभा निवडणूक लढण्यासाठी, परंतु पक्षाचा आदेश मानून आज आपण काम करताय.
होय.
काय भूमिका राहील आपली?
नमस्कार, मी प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे. आपण म्हणल्याप्रमाणे मुंडे म्हणलं की त्यांच्या भोवती चॅनल फिरत असतात. मी अपक्ष उमेदवार म्हणून फॉर्म भरलेला होता, परंतु माननीय देशाचे नेते खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावर माझी निष्ठा आहे आणि त्यांच्याच प्रेरणेनं 80% समाजकारण 20% राजकारण मी करतो आणि मला उमेदवारीची अपेक्षा होती, परंतु आता पक्षाच्या उमेदवाराचं नुकसान होऊ नये आणि महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून यावा या भूमिकेतून आणि महाविकास आघाडीचा जो जाहीरनामा आहे तो जनतेच्या हिताचा आहे आणि त्याच्यामुळे जनतेच्या हितासाठी मी या ठिकाणी माननीय मोहनदादा बाजीरावजी जगताप, rashtrawadi काँग्रेस पक्ष तथा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार majalgaon मतदारसंघ यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. या तुमच्या माध्यमातून मी माझ्या सर्व हितचिंतकांना विनंती करतो की आपण बाजीराव मोहनराव जगताप त्यांचं निशाणी तुतारीधारी माणूस यांच्या पुढे मतदान करून त्यांना बहुमताने विजय करावा.
मुंडे साहेब, majalgaon मतदारसंघामध्ये जाती जातीचं दुर्लोपन झाले, ओबीसी समाज फुटला, मराठा समाज फुटला आहे. अशा परिस्थितीमध्ये नेमकं आपण काय सांगणार?
हे बघा, भारतीय राज्यघटनेनं टाटा बाटा अंबानी यांना एकच मतदानाचा अधिकार दिलेला आहे आणि झोपडीतल्या माणसाला पण एक मतदानाचा अधिकार दिलेला आहे. हे जातीपाती धर्माच्या राजकारणामुळे हे मतदान वाटून घेणं किंवा लोकांना त्याच्या आधारावर मतदान करण्यावर फार चुकीचं आहे. विकासाच्या मुद्द्यावर आणि अजेंडा जो पक्षाचा आहे त्याच्या अजेंड्यावर निवडणुका व्हायला पाहिजेत. म्हणून मी सर्व समाजातील सर्व घटकांना विनंती करतो की जात पात आणि धर्म करून मतदान करून आपलं मतदान वायाला घालवण्यापेक्षा जो आपल्या हिताचा आहे त्याला मतदान करावं आणि महाविकास आघाडी जी आपल्या हिताची आहे, महाराष्ट्राच्या हिताची आहे.
बरं, का बरं मुंडे साहेब पण वाटतं की महाविकास आघाडीच निवडून द्यावा असं का वाटतं?
महाविकास आघाडीचे जे नेते आहेत ते महाराष्ट्राचे नेते आहेत. शरदचंद्रजी पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील आणि काँग्रेसचे नेते आहेत. आणि महायुतीचे जे नेते आहेत हे गुजरातचे नेते आहेत, हे देशाचे नाही, फक्त गुजरातचा विकास करण्यासाठी आणि राहिला सहायला महाराष्ट्र लुटण्यासाठी त्यांचं राजकारण चालू आहे.
बरं, काय majalgaon परिस्थिती काय? majalgaon विधानसभा मतदारसंघ.
majalgaon विधानसभा मतदारसंघामध्ये जनतेच्या आशीर्वादानं महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय मोहनदादा बाजीरावजी जगताप साहेब हे निवडून येणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
परंतु प्रकाशदादा सोळंकी म्हणतात की मी गेल्या 40 वर्ष म्हणजे 4 टर्म म्हणजे 20 वर्ष पण राजकारण करतो मी समाजाचा आणि या majalgaon मतदारसंघाचा विकास केला.
विकास सगळेजण उघड्या डोळ्यांनी बघतात. दादा एवढ्या दिवसाचे आमदार आहेत, आता सेवानिवृत्तीची वेळ झालेली आहे, सर्व मायबाप जनता त्यांना सेवानिवृत्त करणार हे नक्की.
नाही, निश्चित आहे मुंडे साहेब, प्राध्यापक आहेत मी, ज्याला आपण निवडून दिलं त्याला तो विकास करावाच लागेल ना. आणि विकासाची प्रक्रिया ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे.
बरोबर.
तर मला तर माझे पत्रकाराचा अनुभव असा आहे, विकास न म्हणता त्याने म्हणा की मी मतदारसंघाच्या गरजा भागवल्यात.
विकास त्याला म्हणता येणार नाही.
नाही, गरज विकास कशाला म्हणायचं की युवकांच्या हाताला काम आणि कामाला दाम मिळाला पाहिजे, लोकांच्या हातामध्ये चलन फिरलं पाहिजे, तर त्याला विकास म्हणायचं. तर ती प्रक्रिया इथं majalgaon मतदारसंघात झालेली नाही.
फक्त गरजा भागविल्या, पिण्याचं पाण्याचे पाणी असेल, दवाखाने असतील,
ते आता तुम्ही पत्रकार मंडळी तुम्हाला जास्त माहिती की खरंच भागवल्या का नाही भागवल्या ते.
नाही नाही, त्यांना ते विकास म्हणतात, पण आम्ही त्यांना विकास मानत नाही, कारण तुम्ही फक्त गरजा भागू शकता आणि विकास ही निरंतर चालणारी प्रत्येक प्रक्रिया आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर, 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 बरोबर आहे, बरोबर,
विकास अजून फार कोस दूर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
काय शेवटचं काय तुमचं काय?
माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली माननीय मोहनदादा जगताप साहेब आमदार झाल्याच्या नंतर जी विकासाची ब्ल्यू प्रिंट आहे, आम्ही सगळेजण मिळून majalgaon मतदारसंघाच्या विकासाला हातभार लावू.
बरं, संसद रत्न या ठिकाणी आल्या होत्या, काही आले होते, काहीतरी तुमचा कानमंत्र झाला, तुम्ही काहीतरी सर्टिफिकेट देतो, आम्हाला काय ऐकून नाही आलं, नेमकं काय होतं ते?
नाही, त्यांनी माझ्या पक्षाच्या वतीनं आभार मानले की तुम्ही एक चांगलं प्राध्यापक म्हणून काम करता, तुमचं सामाजिक संघटन आहे, तुमच्याकडे मतदान आहे, मतदार आहेत, तर तुम्ही पक्षाला पाठिंबा दिला त्याबद्दल आभार मानले.
या ठिकाणी प्राध्यापक eshwar munde होते, ते rashtrawadi काँग्रेस पक्षाच्या वतीने इच्छुक होते, परंतु पक्षाचा आदेश मानून या ठिकाणी mohan jagtap यांना या ठिकाणी पाठिंबा दिला. सर्व चॅनलचा आभार मानतो. ND marathinews, Majalgaon.